नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भरपूर लोकांना हे समजतच नाही आहे की सबस्क्राईब कसं करायचं चॅनल आपलं. तर त्यासाठी मी पहिले सबस्क्राईब कसं करायचं हे कळून देतो तुम्हाला, त्याची प्रोसेस सांगतो. ह्या सर्च आयकॉनमध्ये जाऊन इथे गौरव बिजवे असं सर्च करा, G A U R A V B I J W E असं सर्च केल्यास पहिल्या नंबरला जे चॅनल येईल ते आपलंच येईल. तर सबस्क्राईबवर क्लिक करून बाजूने बेल आयकॉन आहे, ह्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ते ऑलवर क्लिक करा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन बेल तुम्हाला सगळ्यात आधी येईल. मित्रांनो धन्यवाद, तुम्ही हे बघून घेतलं पूर्ण. आता आज जे आपल्याकडे शासनाचं परिपत्रक आलं आहे त्याबाबत आपण बघूया. मित्रांनो, आपल्याकडे हे शासनाचं परिपत्रक प्राप्त झालं आहे. मित्रांनो, आपल्याकडे हे शासनाचं परिपत्रक प्राप्त झालं आहे. हे जलसंपदा विभागाकडून मिळालं आहे. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांच्याकडून हे परिपत्रक मिळालं आहे. प्रति जिल्हाधिकारी अमरावती यांच्या माध्यमातून हे पत्र आपल्याला प्राप्त झालं आहे. पत्रामध्ये विषय आहे आपला विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटने यांच्या उपोषणाबाबत. तर त्यांनी आपल्याला पत्रामधून असं सुचवलं आहे की यामध्ये विषयांतित प्रकरणी कळवण्यात येते की लोकसभा निवडणूक आचारसंहिता विचारात घेता आचारसंहिता संपल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री जलसंपदा यांचे समवेत बैठक आयोजित करण्यात येईल. उपरोक्त वस्तुस्थिती संबंधितांना आपले स्तरावरून अवगत करावे. ओके, तर हे आपल्याला लेटर जे पाठवलं आहे हे उपसचिव महाराष्ट्र शासन प्रवीण कोल्हे साहेब यांनी पाठवलं आहे आणि याची एक प्रत हे मुख्य अभियंता जलसंपदा विभाग अमरावती यांना माहिती आवश्यक कार्यवाही अग्रेषित आणि संग्रहार्थ यांना सुद्धा पाठवलेले आहे. तर मित्रांनो, हे असं आपल्याला पत्र मिळालं आहे. ह्या पत्र सगळ्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि आशा करतो की आपण सगळेजण हे पत्र प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कराल. आणि जेही व्यक्ती आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे त्यांनी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि याला शेअर करा. धन्यवाद.